नमस्कार. विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कॉर्पोरेशनच्या सारांशाने सुरुवात करूया. चला प्रत्येक पॅरामीटर खाली थोडे अधिक तपशिलाने पाहू. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही ते थांबवू शकता. आम्ही तुम्हाला संस्थेच्या प्रत्येक सूचकाचा काळजीपूर्वक विचार करण्यासाठी आमंत्रित करतो. आता आपण कंपनीची सध्याची कामगिरी पाहू. Taiwan Semiconductor, टिकर TSM. हे पुनरावलोकन त्यावेळी वर्तमान माहिती वापरून केले गेले, एप्रिल 18, 2025. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Taiwan Semiconductor उपवर्गातील आहे. कॉम्प सेट तुलनेत 60 कंपन्या भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. कंपनीसाठी एकूण 10 पैकी 1 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 1.5 गुण आहे. जर आपण संपूर्णपणे US stock मार्केटमध्ये विस्तृतपणे पाहिले तर आपण पाहू शकतो की संपूर्ण बाजारासाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. कंपनीच्या 1 पॉइंट रेटिंगच्या विरुद्ध Taiwan Semiconductor. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Taiwan Semiconductor आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही 12 महिन्यांपेक्षा जास्त स्टॉक पाहू शकतो. Taiwan Semiconductor 8.5% गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांच्या विरुद्ध उणे 2.1%. हे निश्चितपणे काहीही सांगत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Taiwan Semiconductor मूल्य $786.79 अब्ज, $3405 बिलियनच्या उपश्रेणी बाजार भांडवलासह. Taiwan Semiconductor 23.108% वाटा आहे. हा उपश्रेणीच्या नेत्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल अंदाजे $131.72 अब्ज आहे. $724 अब्ज उपश्रेणीच्या ताळेबंद भांडवलासह. Taiwan Semiconductor 18.193% वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या समभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Taiwan Semiconductor बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 23.108% आहे. ताळेबंद भांडवल 18.193% आहे.
हे बाजार मूल्याच्या हिश्श्यापेक्षा 21% कमी आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब -1 पॉइंट. विश्लेषित कंपनीचे कर्ज दायित्व 0.608 अब्ज इतके आहे. बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे भांडवलाच्या 24% आहे. कंपनीच्या कर्ज पातळीवर परिणाम चांगला 1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर 21.6 आहे. 37.9च्या उपवर्गासाठी सरासरी हे उपवर्गापेक्षा 43% कमी आहे. उपवर्गातील संघटनांच्या तुलनेत बाजारभाव ते नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा नफा $36,478 दशलक्ष इतका होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरते $55,067 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. सध्याच्या तुलनेत 51% जास्त आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 8.7 आहे. 4.2ची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा 107% जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंज मूल्याचे त्याच्या कमाईचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $90,020 दशलक्ष होता. आगामी 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल $120,410 दशलक्ष असणे अपेक्षित आहे, जे आताच्या तुलनेत 34% अधिक आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. मार्जिन 40.5% आहे. उपवर्गासाठी सरासरी 11.1%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 29.5% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 0% आहे. हे बाजार भांडवलाच्या वाट्यापेक्षा कमी आहे आणि ही वस्तुस्थिती कंपनीचे वर्तमान बाजार मूल्य प्रतिबिंबित करते. Taiwan Semiconductor कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम $0,000 आहे, तर उपश्रेणीमध्ये 2,567,000 डॉलर्स आहेत.
उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 100% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम $0,000 आहे. उपवर्गातील सरासरीसह 67.8 हजार डॉलर्स आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 100% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी नफ्याचा अंदाज सहन करण्यायोग्य 0 गुण. प्रति कंपनी कर्मचारी विक्रीचा वाटा $0 हजार आहे. उपश्रेणीनुसार $613,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 100% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचा अंदाज सहन करण्यायोग्य 0 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 0.6% आहे. उपवर्गासाठी सरासरी 1.9%. हे एक लहान पिळणे जोखीम सूचक आहे. सूचक 14 कंपनीसाठी 40% पातळी दाखवते. Taiwan Semiconductor उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 42% आहे. सरासरी उपश्रेणीच्या सिक्युरिटीजचे मूल्य अंदाजे समभागांसारखेच असते. Taiwan Semiconductor कंपनीच्या शेअर्सचे सध्याचे मूल्य अंदाजे $152 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $232 आहे. वास्तविक किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 53% आहे. चला ऑर्डर सारणी पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या हंगामात घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणावर आधारित Taiwan Semiconductor माहिती मूल्यांकन प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.